माननीय सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश झाल्यानंतर भूषण गवई साहेबांनी पहिला केंद्रीय मंत्र्याला दणका दिला. त्यांनी जे चुकीचे निर्णय घेतले होते, जमीन लाटली होती आणि सगळ्यात महत्वाचं माल कमावला होता. हे कायद्याचं राज्य आहे, इथं दादागिरी, हुकुमशाही किंवा फसवेगिरी चालत नाही. या देशात कायदाच चालतो, तुमची राजकीय चापलुसीगिरी चालत नाही. म्हणून भूषण गवई साहेबांनी पहिला दणका त्या केंद्रीय मंत्र्यांना दिला. तुम्ही मंत्रिपदावर असताना तुम्ही राज्याच्या सरकारी जमिनीवर डोळा ठेवता, बिल्डराचा हित बघता आणि माल कमवता, टक्केवारी घेऊन काम होतात, हे काय वेगळं सांगायची गरज नाही. अधिकाऱ्यांची, नेत्याची आणि प्रशासकीय अधिकाऱ्यासोबत बिल्डरची कशी मिलीभगत आहे आणि त्याच्यावरून कसे काळे धंदे चालतात याच्यावर सुद्धा बोट माननीय सर्वोच्च न्यायालयाने ठेवलं आणि केंद्रीय मंत्र्याला ज्या पद्धतीनं जबरदस्त दणका दिला, म्हणजे माननीय गवई साहेब खुर्चीवर बसले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे, तो कायदा आहे, संविधान आहे, या सगळ्या चौकटीमध्ये आयुष्य घालवलं आणि त्याचं फळ आज सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर बसण्याचं त्या ठिकाणी त्यांना ते फळ मिळालं. महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या वतीनं कालच त्यांना शपथ देण्यात आली आणि महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या महसुलामध्ये जो काही डल्ला मारण्याचं काम केलं होतं, खरं तर ह्यांनी माल त्याच वेळेस घेतला असेल, त्याच्यामुळे नुकसान या केंद्रीय मंत्र्याचं होणार नाही, नुकसान त्या बिल्डराचं होणार, पण जमीन मात्र परत वन विभागाला मिळणार असा निर्णयच पहिल्याच निकालामध्ये गवई साहेबांनी दिला. गवई साहेब, महाराष्ट्राला तुमचा अभिमान आहे. तुम्ही अमरावतीचेच काय, विदर्भाचेच काय, महाराष्ट्राचे सुपुत्र आहात आणि महाराष्ट्राच्या हितासाठी ज्याने गद्दारी केली, ज्याने बंडखोरी केली, ज्यांनी पक्ष पळवला, ज्यांनी आमदार पळवले, त्या सुद्धा निर्णयावर महाराष्ट्रामध्ये प्रकाश टाका. कारण महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे ती बदनाम करण्यासाठी आणि बट्टा लावण्यासाठी काही गोष्टी महाराष्ट्रात केल्या जातात. कदाचित तुमच्याकडून तेवढी तुम्ही पदावर असताना अपेक्षा आहे. या आणि चालू विषयावर मित्रांनो आपण प्रकाश टाकणार आहोत. मी माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, गवई साहेब बसले, पदभार घेतला आणि पहिला निकाल दिला, जो निकाल फार जुना आहे, 30 वर्षापूर्वीचा आहे आणि ही गोष्ट काही सामान्य नाही. या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी मी आपल्या समोर हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, माता भगिनींनो, ज्येष्ठ माणसं बऱ्यापैकी व्हिडिओ पाहत असतात, त्यांना सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, बटन दाबा, तिथलं नोटिफिकेशन ऑन ठेवा, ऑल त्याला करा आणि सगळ्यात महत्वाचं, जास्तीत जास्त इतरांना सुद्धा व्हिडिओ पाठवत जा, कधीतरी पाठवत जा, परंतु आपण जे बोलतोय, आपण जे मांडणी करतोय ते लोकांना कळाली सुद्धा पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, सोबत राहा, पाठीशी राहा, एवढीच माफक अपेक्षा आहे. मित्रांनो, मी चर्चा करतोय पुण्यातल्या जमिनीबद्दल. साधारणतः 1998 ला राज्याचे महसूल मंत्री म्हणून नारायण राणे साहेब राज्याचा कारभार करायचे. आज ते देशामध्ये सूक्ष्म आणि लघु उद्योग केंद्रीय मंत्री आहेत. 98च्या काळामध्ये नारायण राणे साहेबांनी पुण्यातली वन विभागाची 30 एकर जमीन, प्राईम लोकेशन, सेटलमेंट कशी असते, अधिकाऱ्यांचं, नेत्यांचं आणि बिल्डरांचं कसं संगनमत असतं, त्यावेळेसचे सुद्धा मंत्री घोटाळेबाजच होते. राणे साहेबांच्या या जमिनीच्या प्रकरणावरून लक्षात आलं. आत्ताचे सुद्धा मंत्री तसेच आहेत. बरीच वन विभागाची किंवा इतर जमिनीवर, देवस्थानच्या जमिनीवर ह्या पुढाऱ्यांचा डोळा असतो आणि अजिबात पुढे मागे न पाहता सरळ सही करून विकल्या जातात जमिनी कवडीमोल भावामध्ये. तुम्हाला आठवत असेल, नगर रोडला सुद्धा चंद्रकांत दादांनी कशा पद्धतीनं सह्या केल्या होत्या, त्या सुद्धा बातम्या आल्या होत्या. नारायण राणेंचं प्रकरण फार वेगळं आहे. सत्तेवर असल्यानंतर मर्जीतले बिल्डर, मर्जीतले लोक, माल मिळणार असतो, खिसा गरम होणार असतो, पर्सेंटेज ठरलेलं असतं. पर्सेंटेज ठरल्यामुळं प्रत्येकाचा वाटा वाटलेला असतो. बिल्डर बरोबर सेटिंग लावतो. बऱ्याच मीटिंग झाल्या असतील, बरीच चर्चा झाली असेल. पुण्यातली 30 एकर जमीन, तेही वन विभागाची, म्हणजे मस्त डोंगर माथ्यावर छानपैकी निसर्गाच्या सानिध्यात. आणि बऱ्याच बिल्डरांनी तुम्ही बघा, एकदा उपनगरांमध्ये फिरा, तुमच्या लक्षात येईल, डोंगर पोखरून बिल्डरांनी त्या डोंगराच्या आता पार मध्यामध्ये आतमध्ये घुसले. ते कुणाच्या आशीर्वादावरून? अशाच महसूल मंत्र्यांच्या, इतर मंत्र्यांच्या आशीर्वादाने हे सगळे काळे धंदे चालतात. प्रकरण मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं, कारण जमीन 30 एकर होती. नारायण राणे साहेबांचं, संबंधित बिल्डराचं आणि अधिकाऱ्यांची सेटलमेंट झाली. बऱ्याच पुण्यातल्या तर खास करून, किंवा हा जो सह्याद्रीचा पट्टा आहे, वन विभागाचा बऱ्यापैकी जमिनीवर वाटा आहे. अधिकारी बसतोच पुण्यात येऊन किंवा या परिसरात, त्याच्यासाठी नेत्यांच्या आशीर्वादाने सर्रास जमिनी विकता येईल आणि ह्यांना करोडो रुपये मिळतात. सगळे वन विभागाचे अधिकारी नुसते एकदा झाडले ना तर हजारो कोटीचे मालक असतील, इतके पैसे कमवतात ते लोक. आणि तेच झालं नारायण राणेंच्या केसमध्ये. मान्य भूषण गवई साहेबांनी 1998ला नारायण राणे ज्या पदावर होते महसूल मंत्री म्हणून, त्यांच्याकडून जो व्यवहार झाला होता त्याच्यावर निकाल देताना ती 30 एकर जमीन जी वन विभागाची आहे, मान्य सर्वोच्च न्यायालयाने ते परत वन विभागाला देण्याचा आदेश काढला आणि त्यांनी टिप्पणी सुद्धा लिहिली की मंत्री असतील किंवा आमदार खासदार कुठलाही नेता, त्याचे बिल्डरचे आणि अधिकाऱ्याचे सेटिंग असल्याशिवाय, सेटलमेंट असल्याशिवाय एवढ्या 30-30 एकर शहरातल्या प्राईम लोकेशनच्या जमिनी अजिबात यांच्या सहमतीनं तर विकल्या जाऊ शकत नाहीत. अहो, साधा महापौर बसला तरी बऱ्याच जमिनीवरचं आरक्षण हटतं. साधा आमदार सुद्धा बऱ्याच लिटिगेशनचे व्यवहार असेच मारतो. मग मंत्री झाल्यावर तर बोलूच नका. तुम्ही ज्या पुण्यातल्या 30 एकर जमिनीवर मी चर्चा करतोय, अशा काही जमिनी आहेत ज्या वर्षानुवर्ष अडकून बसल्या होत्या. मागच्या 10 वर्षामध्ये पुण्यातल्या कित्येक आरक्षण पडलेल्या जमिनी सुद्धा नंतर बरोबर सेटलमेंट झाली आणि तिथं आता बिल्डरांचं टोलेजंग इमारती, सिमेंटचे जंगल झाले. ज्या जमिनी गार्डनसाठी आरक्षित केलेल्या होत्या, क्रीडांगणासाठी आरक्षित केल्या होत्या, सभागृहासाठी आरक्षित केल्या होत्या, महानगरपालिकेला वाटेल तसं किंवा काही जमिनी महापालिकेने जाणीवपूर्वक आरक्षण सुद्धा टाकलं होतं. बरोबर नगरसेवक झाला की सेटिंग लावतो, महापौर झाला की बरोबर आपलं आपलं काढून घेतो, तोच आमदार खासदार किंवा अजून काय झालं तर मग भरपूर मलिदा मिळतो, कारण खालून पासून वरपर्यंत सगळं माहीत झालेलं असतं. तेच प्रकरण राणे साहेबांचं सुद्धा आहे. भूषण गवई साहेबांचा यासाठी अभिमान वाटतो की कायद्याचं राज्य आहे, मी कुणाचाही मुलाहिजा बाळगणार नाही. तुम्ही केंद्रीय मंत्री असो किंवा अजून राज्याचे कुठले मंत्री असो, कायदा सगळ्यांना सारखा आहे. तुम्ही शासनाच्या जमिनीवर जर डल्ला मारणार असाल तर मी हे खपवून घेणार नाही. ती जमीन गवई साहेबांनी पहिल्याच निकालामध्ये, जो महाराष्ट्रातला पहिला निकाल देशातला कितवा असेल, दिवसभरात त्यांनी काय दिला असेल माहित नाही, परंतु हा महाराष्ट्राचा निकाल देशासाठी सुद्धा आदर्शवत ठरेल, कारण शेवटी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे तो सगळ्यांना बंधनकारक असतो. सरकारी जमिनीवर तुम्हाला वाटेल तुमची सत्ता आहे म्हणून तुम्ही जर ताबे मारणार असाल तर जागरूक नागरिकांनी या विरोधात लढलं पाहिजे आणि हे प्रकरण असंच ताणत नेलं पाहिजे. जसं काही दिवसापूर्वी राज्याच्या कृषी मंत्र्यांनी 30 वर्षापूर्वी फुकट घरं लाटली होती, त्यांना शिक्षा झाली. कायदा आहे, कायद्यापुढे सगळे समान आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. असेच निकाल आले पाहिजे. हजारो कोटीचे मालक असणारे नेते थोडे तरी रिकामे झाले पाहिजेत. याचा अर्थ राणे साहेबांकडे हजारो एकर जमीन आहे, त्यांना याचा फरक पडणार नाही. फरक कुणाला पडतोय तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब मात्र नक्की करा.